श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, तर आहे ना आपली आरू बोचरी झाली आहे म्हातारी. हे बघा तिचा दात पडलेला आहे आता. हे बघा छोटा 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 दाखव. आता आहे ना याला आम्ही कुठं टाक, पहिले काय करायचे माहिती का?
उशी खाली ठेवायचं.
काय होतं मग?
दाताची परी येते मग.
काय येतं?
दाताची परी येते.
काय करते ते?
मग ती पैसे देऊन जाते खूप सारे.
हम्म कोण म्हणे तुला?
आ?
कोणी सांगितलं?
आ, कोणीच नाही.
मग
मोबाईल मध्ये पाहिलं.
मोबाईलमध्ये? हो, आपण टाकून देऊ त्याला.
नाही, कुठं नाही टाकायचं तो उशी खाली. उशी खाली.
बर. तर आरूचा आहे ना युनिट फर्स्ट आज रिझल्ट होता आणि किती पर्सेंटेज पडले आरूला?
Ninety seven ninety seven point ninety seven point fourteen.
Ninety seven pi point forty.
Fourteen.
Good, खूप छान मार्क पडले आपल्या आरूला. त्याबद्दल काय बनवायचं आज तुला?
आज काजू करी.
आज तुझ्या, अरे बापरे, अजून
बस.
काजू कली.
कारण की तुझ्या हाताची काजू करी लय भारी राहते.
बरं बरं, करू आपण.
मग सगळे जेवायला येत. आजची पार्टी तुम्हाला.
हां, आरूकडून सगळ्यांना पार्टी.
पार्टी. मग तुम्ही सगळे आणि व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब बी करा आणि आमचे व्हिडिओज पण पहा आणि खूपच भारी असा आमचा ब्लॉग राहतो, म्हणून तुम्ही असं पाहत जा. आणि तुम्हाला खूप भारी भारी बनवायला पण भेटणार आहे, खूप काही भेटेल, म्हणून तुम्ही पाहत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब बी करत जा. आणि आज खरंच जेवायला या तुम्ही. मग आज जेवायला या आणि आपण मस्त मग पार्टी करू.
तर आपल्याला ना या साडीवरचं ब्लाऊज शिवायचं आहे, तर मॅचिंगच असा पीस आहे. तर चला आता मी आहे ना कटिंग करून घेते. तर तुम्हाला दाखवते मी अशा प्रकारे मी इथं कटिंग करून आखून घेतलेले आहे. तर आता मी कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला मी कशा प्रकारे ब्लाऊज शिवते ते दाखवते. ब्लाऊज आहे तर हा दोरा आणि अजून आता आपल्याला ना बॉबिन भरायची आहे. तर मी बॉबिन भरून घेते आणि मग ब्लाऊज शिवायला सुरुवात करते आणि मग तुमच्याशी बोलते.
तर आता आपल्याला इथं फ्रिलबाई बनवायची आहे आणि त्यासाठी इथं मी अशा प्रकारे जी फ्रिल आहे ती बनवून घेतलेली आहे. आणि आता त्याला आपण जी बाई आहे तिला जोडून घेऊ आणि दापटीप देऊन घेऊया. तर छान असे आपलं जे ब्लाऊज आहे ते तयार झालेलं आहे. तर पूर्ण मी स्टिचिंग नाही दाखवली, तर तुमच्याशी डायरेक्ट फायनली मी ब्लाऊज दाखवते की कशा प्रकारे स्टिच केलेलं आहे ते. तर असं वरती जी बाई आहे त्या बाईच्या जी आपली सुलट बाजू आहे त्या साईडने आपल्याला जी फ्रील आहे ती बसवायची आहे आणि अशा प्रकारे बसवून घेतल्यानंतर त्याला वरतून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे दाबटीप दिल्यानंतर छान अशी आपली जी बाहीची फ्रील आहे ती दिसते आणि बाई खूप छान होते. तर फायनली आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही नॉडही तयार झालेले आहे. इकडं बाही छान अशी दिसत आहे तुम्हाला. आणि आता पूर्ण ब्लाऊज आपला अशा प्रकारे तयार झालेला आहे. प्रिन्स कट ब्लाऊज होता. तर तुम्हाला ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तशा प्रकारचे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल.
दरवाजा बसवायचं काम चालू आहे. तर छान असा दरवाजा बसवलेला आहे आणि हा लॉक आहे त्याचा. तर चला आपण ना वरती जाऊया. सगळी घाण आहे आता सध्या. इकडे पण एक दरवाजा बसवलेला आहे, बाथरूमचा दरवाजा आहे हा. तर वरती दाखवते, वरती पण बसवायचं काम चालू आहे.
तर तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण झालेलं आहे, निरभ्र आकाश आहे आणि खूप मस्त असं दुपारचं वातावरण आहे. पक्षी बघा कसे उडत आहे आकाशामध्ये. तर खरंच मला आवडलं ते आणि मी थोडंसं ते शूट घेण्याचा प्रयत्न केला.
ते काम करायचं काय झालं असतं माझ्या एवढं मी लय बोर होतं गाडी चालवायला. दुकान किती वाजता?
आमची गाडी दिली असती तुम्हाला.
कोणते? नाही हो.
मला फक्त आहे ना वर आहे ना, रामदास.
तर छान असे दरवाजे बसवायचं काम चालू आहे. तर हा शेवटी ना आपलं दुसरं जे बाथरूम आहे त्याचा दरवाजा बसवलेला आहे. तर सर्व दरवाजे बघून झाल्यानंतर आज आपण करणार होतो शिमला मिरचीचा बेत. तर इथं मी आहे ना शिमला मिरची कापून घेतलेली आहे आणि त्याचे जे आतील बी आहे ना ते सर्व काढून घेतलेले आहे. तर बघू शकता, कारण अशा प्रकारे जर आपण शिमला मिरची केली ना सुकी तर कोणीच खात नाही. इथं मी लसूण घेतला आहे, थोडी कोथिंबीर, खोबरं आणि शेंगदाणे घेतले होते. तर आणि ते सर्व आहे ना मी एक मिक्सरमधून वाटण करून घेतलं.
वाटण केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ आणि पावभाजी मसाला, आपला जो घरचा लाल तिखट असतो तो, धना पावडर आणि जो घरगुती आपण बनवलेला आहे काळा मसाला तो टाकायचा आहे. धना पावडर थोडीशी जास्तच टाकायची आहे. आणि इथं डाळीचं पीठ आणि मी थोडंसं जे आपलं बाजरीचं पीठ आहे ते घेतलेलं आहे आणि हिंग पावडर घेतलेली आहे, हळद टाकलेली आहे. आणि याची यामध्ये आपल्याला थोडंसं दही ॲड करायचं आहे. तर तुमच्या चवीनुसार तुम्हाला मी इथं दोन चम्मच केले होते आणि आता हे मिक्स करून घेते आहे. जे आपण सर्व काही मसाले वगैरे टाकलेले आहे ते बॅटर आपल्याला एकदम मिक्स करून घेतल्यानंतर जसं आपण तेल वांगं करतो किंवा आपण भरलेलं वांगं म्हणतो तसं तशाच प्रकारे आपल्याला या शिमला मिरचीमध्ये जो आपली बनवलेला मसाला आहे तो भरवायचा आहे. तर तुमच्या चवीनुसार तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट बनवू शकता. तर चला आता आपलं जे मिश्रण आहे ते झालेलं आहे तयार आणि आता आपण एक एक करून या सर्व शिमला मिरची भरून घेतलेले आहे. आणि आता याला तेलामध्ये टाकूया. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर वाफ देऊन घ्यायची आहे आणि खूप छान अशी आपली शिमला मिर्च तयार होते. तर चला मी तो जो मिरची झालेली होती तो व्हिडिओ शूट नाही करू शकली, नंतर शेवटी मग लक्षात आलं माझ्या, तर हा व्हिडिओ मी शूट केला. तर अशा प्रकारे छान अशी आपली शिमला मिर्च तयार झालेली आहे. तुम्ही तुम्ही कांदा आणि टॅमॅटो टाकून ग्रेव्ही टाईपही करू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.